नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत अंड्याची बुर्जी म्हणजेच egg bhurji. याला काही लोक अंड्याची चटणी म्हणतात. त्यासाठी साहित्य घेतलं आहे ते बघूया. त्यासाठी लागणार साहित्य: 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 लाल रंगाचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर निवडून बारीक चिरून घेतलेली आहे, मीठ, हळद, तिखट हे आपल्या घरातला लाल मसाला घेतलेला आहे आणि 3 अंडी घेतलेले आहेत. 2 कांदे, 2 टोमॅटो आणि 3 अंडे घेतलेले आहेत. या साहित्यातून आपण करणार आहोत अंड्याची बुर्जी. आता आपण गॅस ऑन केलेला आहे आणि कढईमध्ये आपल्या अंड्याची बुर्जी करण्यासाठी थोडंसं तेल टाकलेलं आहे. ते तेल तापलं आहे की नाही ते चेक करूया. तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये प्रथम आपण हा 2 कांदे चिरून जे घेतले होते ते टाकणार आहोत. हा कांदा आपण छानसा भाजून घेणार आहे तेलामध्ये. गॅस मोठा ठेवायचा आहे आणि तेलामध्ये छानसा कांदा भाजायचा. बघा, कांदा आपला मऊ झालेला आहे, थोडासा तांबूस रंगही त्याला आलेला आहे, भाजलेला आहे आपला कांदा. आता त्यामध्ये आपण हे 2 चिरून घेतलेले, बारीक चिरून घेतलेले टोमॅटो टाकले. आता कांद्यामध्ये टोमॅटो मिक्स करूया. गॅस मोठा तसाच आहे, बारीक केलेला नाही अजिबात. मोठ्या गॅसवरच कांदाही भाजून घेतला होता, त्यामध्ये आपण टोमॅटो टाकलाय. टोमॅटो देखील आता त्यामध्ये भाजून घेणार आहे आपण, मिक्स करून घेणार आहे, विरणार आहे. हा विरत असताना आणि टोमॅटो हे होत असताना, भाजत असताना त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, थोडं घेतलेलं चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. हळदी टाकणार आहोत. एरवीच्या भाजीपेक्षा या अंड्याचं नॉनव्हेज जेव्हा आपण करतो, अंड्याची बुर्जी म्हणा, चिकन म्हणा, फिश म्हणा, त्यावेळेला हळदी नेहमीपेक्षा जास्त टाकायची असते. त्याच पद्धतीने मी हळदी याच्यामध्ये जास्त घेतलेली आहे. हळद आणि मीठ आपण ह्या टोमॅटो आणि कांद्यामध्ये मिक्स करतोय. अगदी सोप्या पद्धतीने आणि चविष्ट होणारी ही बुर्जी आपली होणार आहे. हळद आणि मीठ टाकून झालं होतं. आता यामध्ये घरचा मसाला घेतला तर तो टाकते. घरचा मसाला, लाल तिखट, हळद आणि मीठ याच्यात घेतलं होतं ते आपण मिक्स केलं.
हा टोमॅटो शिजण्यासाठी, एकजीव होण्यासाठी, मसाले आणि कांदा टोमॅटो एकजीव होण्यासाठी आपण त्यावर झाकण देणार आहोत. झाकण देऊन 1 मिनिट झालेले आहे. आता आपण झाकण उघडून बघणार आहे. खूप छान बघा टोमॅटो आपल्याला विरलेला दिसतोय. आता गॅस मिडियम करून यामध्ये सगळं टाकून झालेलं आहे. हळद, तिखट, मीठ, कांदा, टोमॅटो सगळं भाजूनही छानसा एकजीव पण झालेला आहे. आता यामध्ये आपण अंडी टाकणार आहोत. 3 अंडी घेतलेली आहेत. ही 3 अंडी मिडियम गॅस करून आता ही 3 अंडी मी त्याच्यात टाकते. 3 अंडी टाकलेली आहेत. आता ही चमच्याने एकजीव करणार आहोत आपण. सगळं मिक्स केला. तयार मिश्रण आणि त्यामध्ये घातलेली ही 3 अंडी सगळं एकजीव केलं. आता आपण मिडियम गॅसवर 1 मिनिटासाठी झाकण देऊन ठेवणार आहे. 1 मिनिट झालेलं आहे. आपण झाकण उघडून बघणार आहोत आपली. अरे वा, किती छान, मस्तच. अंडी देखील बघा शिजून व्यवस्थित त्यामध्ये मिक्स झालेली आहे. सगळं मिश्रण खूप छान रेडी झालेलं आहे. आणि एक वाफ येऊन दिल्यामुळे, 1 मिनिट शिजू दिल्यामुळे खूप छान झालेली आहे आपली बुर्जी. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर नेहमी शेवटी टाकायची, म्हणजे स्वाद येण्यासाठीही उपयुक्त पडते. आता हे कोथिंबीर टाकून झालेली आहे आपली. तर आता ही मिक्स करते त्यामध्ये. बघा किती सुंदर दिसते आपली ही बुर्जी. आता कोथिंबीरीचा स्वाद यामध्ये उतरावा म्हणून पुन्हा एक अगदी थोडा वेळ 30 सेकंड, अर्धा मिनिट आपण झाकण ठेवणार आहोत बारीक गॅस करून.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे काही ट्रिक्स असतात त्याही माहिती होतात की नेमकी भाजी आपली कशामुळे चांगली होते किंवा काय वगैरे. आणि व्हिडिओला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा यावर. आता आपले अर्धा मिनिट झालेलं आहे.
मग बोल.
अर्धा मिनिट आपला झालेला आहे. आपण बघा तेल पण सुट्टं झालं आहे आपल्या बुर्जीतून, म्हणजे आपली ही शिजून रेडी झालेली आहे बुर्जी. खूप छान वास येतोय आणि चविष्ट अशी ही बुर्जी आपली तयार झालेली आहे, खूप छान. आता गॅस बंद करते आणि खाण्यासाठी सर्व करते. खूप सुंदर झाले. अशा पद्धतीने नक्की करून पहा आणि खाऊन पहा. खूप टेस्टी आणि सुंदर झालेली आहे बुर्जी. आता या बुर्जीवर वरून पुन्हा आणखी थोडीशी कोथिंबीर आपण पेरणार आहोत आणि खाण्यासाठी पावाबरोबर किंवा चपातीबरोबर, भाकरीबरोबर देखील खाण्यासाठी ही आपली बुर्जी रेडी आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.